नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करतोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील Government M B B S कॉलेजेसमध्ये आपल्या सर्व कॅटेगरीनुसार आपल्याला किती फीज बसू शकणार आहे. वास्तविक अगदी दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण प्रोसेसमधील रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू होईल, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया संपेल आणि प्रत्यक्षात चॉईस फिलिंग सुरू होईल. चॉईस फिलिंग सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस प्रत्यक्ष कॉलेजवरती ॲडमिशन घ्यायची वेळ येईल त्यावेळेस त्यामध्ये किती फीजची आपल्याला तयारी करावी लागू शकेल या संदर्भात आज आपण डिस्कस करणार आहे. सर्व कॅटेगरीनुसार संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण open, E W S, S C, B C, O B C मधीलच S B C एक कॅटेगरी आहे, व्ही जे म्हणजे विमुक्त जाती, त्याला डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतात. व्ही त्यानंतर एन टी बी सी आणि डी म्हणजेच N T one two three, त्यानंतर एस सी आणि एस टी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. या प्रत्येक कॅटेगरीमध्ये फिमेल कॅन्डिडेट आणि मेल कॅन्डिडेटसाठी आपल्याला फीजच्या संदर्भामध्ये सर्व गोष्टी आपल्याला आज डिस्कस करायच्या आहेत. आता त्यामध्ये वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जी फीज असते ती दरम्यान वेगवेगळी असते. तर यावर्षी आपण जे महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या एक्केचाळीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये दरम्यान एक लाख एकसष्ट हजार एवढी फीज ही आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी पडत असते. त्यासाठी वेगवेगळे जे काही कॅटेगरी वाईज वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्यानुसार मी तुम्हाला आज सांगणार आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा, प्रवेश. ज्यावेळेस प्रवेश आपण घ्यायला जातो एम बी बी एसच्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये त्यावेळेस आपल्याला ॲडमिशन फी एक प्रकार असतो की तो दरम्यान एक लाख पन ही दीड हजाराच्या आसपास असतो, म्हणजे एक लाख एक हजार पाचशे रुपये एवढा असतो. टर्म फी एक असते, त्यामध्ये टर्म टर्म फी म्हणजेच आपल्याला त्याला ट्युशन फी असं म्हणतो. त्यानंतर डेव्हलपमेंट फी अगदी पाच हजाराच्या आसपास असू शकते. त्यानंतर लायब्ररीची फीज एक हजाराच्या दरम्यान असते. त्याच त्यात locker charges, hospital practice charges, Gymkhana fee अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फीज वगैरे घेतल्या जात असतात. त्या दरम्यान दोनशे पाचशे अशा दरम्यान असतात. एकंदरीत टोटल फीज जी आहे ती दरम्यान एक लाख पासष्ट हजार पाचशे एवढी फीज ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला भरावी लागत असते. तर या सगळ्या गोष्टीच्या निमित्तानं मी आज तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ समोर आणत आहे. ते म्हणजे एक एक्झाम्पल म्हणून आपण एक कॉलेज आलेलं आहे की जे Lokmanya Tilak Medical College and Research Centre Sion या ठिकाणी जे कॉलेज आहे त्या कॉलेजेसमध्ये असणाऱ्या ओपन कॅटेगरीसाठी जी फीज आहे ती आपल्याला एक लाख पासष्ट हजार पाचशे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे आणि त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची कॅटेगरी नाही अशा विद्यार्थ्यांसाठी एक लाख एकसष्ट हजार पाचशे एवढी फीज आहे. त्यामध्ये ॲडमिशन फीज एक हजार पाचशे रुपये, त्यानंतर ट्युशन फीज आहे एक लाख बावन्न हजार रुपये, डेव्हलपमेंट फी पाच हजार रुपये आहे, लायब्ररी फी एक हजार रुपये आहे, लॉकर चार्जेस या ठिकाणी दोनशे रुपये आहे, त्यानंतर हॉस्पिटल प्रॅक्टिससाठी एक हजार दोनशे रुपये आणि जिमखाना फीज पाचशे रुपये, अशी एक लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये ही दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सायन म्हणजे त्याला एल टी एम सी आपण म्हणतो, लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज सायन मुंबई या ठिकाणी असणाऱ्या या कॉलेजची फीज आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे आपण ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी पाहूया. आता ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना पन्नास टक्के फीज बसत असते. म्हणजे ज्या ई डब्ल्यू एस कॅटेगरी ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये जी फीज असते ती एक लाख एकसष्ट हजाराच्या दरम्यान निम्मी म्हणजेच ऐंशी हजाराच्या दरम्यान होत असते मुलांसाठी, ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी. आणि विद्या मुली आहेत म्हणजे ज्याला फिमेल म्हणतो, जी आर दोन हजार चोवीस पासून ज्या विद्यार्थिनीचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये आहे अशा विद्यार्थिनीसाठी मात्र फक्त दहा टक्के म्हणजेच दरम्यान नऊ ते दहा हजार रुपये एवढी फीज आपल्याला पडत असते. हा जो डिमांड ड्राफ्ट आहे तो त्या ज्या ठिकाणी कॉलेज आहे, उदाहरणार्थ एल टी एम सी हे जे कॉलेज आहे ते demand draft pay order in favour of Brihanmumbai Municipal Corporation payable at Mumbai हा डिमांड ड्राफ्ट आपल्याला काढावा लागत असतो. कोणत्याही शेड्यूल बँकेचा आपल्याला डिमांड ड्राफ्ट काढावा लागत असतो. म्हणजे आता त्यानंतर पुढची जी कॅटेगरी राहील ती म्हणजे S C B C. S C B सीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा पन्नास टक्के फीज मुलांना पडत राहते आणि मुलींना मात्र दहा टक्के म्हणजे अगदी दहा हजाराच्या आसपास एवढी फीज आहे. वास्तविक हॉस्टेल चार हजार शंभर असतं, हे सगळं मिळून आपल्याला पंधरा ते सोळा हजाराच्या आसपास फीज मुलींना सर्व कॅटेगरीच्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींना बसत असते. त्यानंतर एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आपण या ठिकाणी सांगणार आहे ते म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी ही V J N T one two three आणि एस बी सी म्हणजे स्पेशल बॅकवर्ड कास्ट या विद्यार्थ्यांच्या मुलं असू दे किंवा मुली असू दे यांना नॉन क्रिमी लेअर आणि कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही सर्टिफिकेट असतील तर तुम्हाला दहा टक्के एवढी फीस भरायची आहे, म्हणजे नऊ हजार रुपये एवढी फीस असते. त्यामध्ये तुम्हाला डेव्हलपमेंट फी सुद्धा नसते, फक्त ट्युशन फी नऊ हजार रुपये असते, ट्युशन फी पण नसते. त्यामध्ये ट्युशन फी माफ आहे पूर्णतः, डेव्हलपमेंट फी फक्त पाच हजार रुपये भरायचे आणि इतर चार्जेस एक चार हजार रुपये आणि हॉस्टेल आणि मेस आणि डिपॉझिट असं मिळून एक सोळा हजार रुपयाचा डी डी आपल्याला काढावा लागतो. हे कोणत्या category? S B C, V J, N T, B C D या सर्व कॅटेगरीसाठी मात्र मुलगा असो किंवा मुलगी असो यांना तुम्हाला दहा टक्के फीस भरावी लागते, म्हणजे सोळा हजार रुपये with hostel mess government M B B एसमध्ये आपल्याला फीस भरावी लागत असते. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती एस सी आणि S T. S C S T कॅटेगरीसाठी development fees त्याचबरोबर ट्युशन फी पूर्णतः माफ असते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी खूप नाममात्र फीज असते, फक्त हॉस्टेल चार हजार शंभर आणि इतर फीजमधले ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये युनिव्हर्सिटी एलिजिबिलिटी फी तीन हजार दोनशे ही सुद्धा काही वेळा भरावी लागत नाही. खूप वेळा एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना अगदीच म्हणजे झिरो फीजमध्ये ॲडमिशन होतं, त्यामध्ये फक्त जे हॉस्पिटल प्रॅक्टिसेस एक हजार दोनशे रुपये, लॉकर चार्जेस दोनशे रुपये, लायब्ररी फीज एक हजार रुपये आणि जिमखाना फीज पाचशे रुपये, या सर्व गोष्टी आपल्याला भराव्या लागत असतात. त्यामध्ये इतर सर्व कॅटेगरीचा आपण अभ्यास करायला गेलं तर एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मात्र या ठिकाणी मात्र खूप कमी फीज असते. आपण ई डब्ल्यू एस आणि ई बी सी म्हणजे ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे आणि एस सी बी सीच्या मुलांना म्हणजे मेल कॅन्डिडेटसाठी आपल्याला पंच्याऐंशी हजार चारशे पन्नास एवढी फीज आपल्याला भरावी लागणार आहे. सर्व जे काही मेल आणि फिमेल कॅन्डिडेट आहेत आणि रिझर्व्ह कॅटेगरीचे आहेत, त्याचबरोबर ऑर्फन आहेत, असे E W S, E B C, S E B C, O B सीच्या फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र नऊ हजार चारशे रुपये एवढी फीज आपल्याला भरावी लागणार आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी एक लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये आणि एस सी एस टी विद्यार्थ्यांसाठी मात्र एकदमच कमी फीज आहे, त्यामध्ये सुद्धा अगदी दीड हजार ते साडेतीन हजारापर्यंत एवढी फीज आपल्याला भरावी लागत असते. यानंतर कॉलेज डिपॉझिट दोन हजार रुपये आणि लायब्ररी डिपॉझिट दोन हजार रुपये, हे चार हजार रुपये सर्वच विद्यार्थ्यांना भरावे लागतं. हॉस्टेलसाठी चार हजार शंभर रुपये सर्व विद्यार्थ्यांसाठी भरावे लागते. युनिव्हर्सिटी एलिजिबिलिटी एनरोलमेंट फी तीन हजार दोनशे रुपये, स्टुडंट वेलफेअर फंड फी म्हणून आहे ते पाचशे तीस रुपये, युनिव्हर्सिटी डेव्हलपमेंट फीज शंभर रुपये, राष्ट्रीय सेवा योजना सेल्फ फायनान्स युनिटसाठी दहा रुपये आणि राष्ट्रीय सेवा योजना एंट्री फी दहा रुपये, असे तीन हजार आठशे पन्नास रुपये सर्व विद्यार्थ्यांसाठी सायन मेडिकल कॉलेजमध्ये भरावं लागतं. एकंदरीत एस सी आणि एस टीना जी फीज एक लाख एकसष्ट हजार आहे त्याच्या एक ते दोन टक्के म्हणजे एक हजारापासून ते तीन हजारापर्यंत फीज भरावी लागणार आहे, सर्व मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे. त्याचबरोबर V J N T B C D आणि एस बी सी या कॅटेगरीसाठी फक्त दहा टक्के म्हणजे दहा हजार रुपयाच्या आसपास फीस भरावी लागेल हॉस्टेल मेस सोडून. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस या कॅटेगरीच्या सर्व मुलींना आपल्याला त्याच ठिकाणी दहा हजार रुपये एवढी फीस भरावी लागू शकते. त्याचबरोबर मुलांना मात्र ती पंच्याऐंशी हजाराच्या आसपास फीस भरावी लागेल. त्याचबरोबर एस सी बी सी म्हणजे मराठा आरक्षणच्या विद्यार्थ्यांच्या मुलींना मात्र तुम्हाला त्या ठिकाणी नऊ हजार चारशे रुपये एवढी फीस आहे, म्हणजे दहा हजाराच्या आत फीस भरायचे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं मुलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र पंच्याऐंशी हजार एवढी फीज आपल्याला भरावी लागणार आहे. S C B C, E W S, O B C कॅन्डिडेटमध्ये सुद्धा ज्या मुलींचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे आणि नॉन आणि नॉन क्रिमिनल आणि कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी असेल, कदाचित उत्पन्न जास्त असू शकेल, तरी सुद्धा तुमचा नॉन क्रिमिलेअर जर तुमच्याकडे असेल तर मुलींसाठी नऊ हजार चारशे रुपये फीज आहे आणि मुलांसाठी पंच्याऐंशी हजार रुपये एवढी फीज आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्याला किती फीज पडू शकते त्याचा टेंटेटिव्ह आपल्याला अंदाज आलेला आहे सर्व कॅटेगरीनुसार. यामध्ये बऱ्याच वेळा असं म्हटलं जाते किंवा डिफेन्स कॅटेगरीसाठी फीजमध्ये काही सवलत आहे का, तर त्याच्यासाठी फक्त आरक्षण आहे, त्याच्यामुळे फी सवलत तुम्हाला कॅटेगरीची मिळू शकते. पी डब्ल्यू डी विद्यार्थ्यांसाठी काही सवलत मिळेल का, तर पी डब्ल्यू डी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वेगळी फीमध्ये सवलतीमध्ये काही नाही आहे. तुमची जी कॅटेगरीची फीज आहे ती तुम्हाला भरावी लागत असते. ऑर्फनसाठी सुद्धा सेम तसंच आहे, हिली एरियासाठी सेम तसंच आहे. डिफेन्स वन टू थ्री मध्ये सुद्धा आपल्याला कसल्याही प्रकारचं फीमध्ये सवलत नाही. मुस्लिम मायनॉरिटी, जैन मायनॉरिटी किंबहुना हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटीसाठी सुद्धा कसल्याही प्रकारचं याच्यामध्ये आपल्याला सवलत मिळणार नाही. एकंदरीत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये आपल्या सर्व कॅटेगरीला किती फीज असते या संदर्भातला हा व्हिडिओ आपल्याला समोर बनवण्याचा जो प्रयत्न केलाय, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.